शंकर, शंकर म्हणजे काय? शम अधिक कर. शम म्हणजे सुख आणि कर म्हणजे करणारा. सुखी करणारा असा देवता म्हणजे शंकर. कसा सुखी करतो? सगळ्या सृष्टीचा नाश करतो, मारतो आणि सुखी करतो. अरे तुम्ही म्हणाला मारतो म्हणजे सुखी करतो. मारतो म्हणलं की आपल्या डोक्यावर पुढं काय आलं? मृत्यू. मृत्यू म्हणलं की आपल्याला वाटतं मृत्यू म्हणजे सगळ्यात मोठं दुःख. आपल्या जीवनात सगळ्यात मोठं दुःख कोणते? मृत्यूचं दुःख. मग भगवान शंकर जर मृत्यू देतात, मग ते भगवान शंकर सुख कसं काय देतात? तर ऐका, मृत्यू ही घटना वास्तविक सुखदायी आहे, सुखदायी आहे. मी तुम्हाला सिद्ध करून दाखवेल. मृत्यू म्हणजे काय? जीर्ण झालेलं शरीर सोडून नवीन शरीर मिळणं तर याला मृत्यू म्हणायचं. आत्मा मरत नाही, जीवात्मा मरत नाही. हे शरीर आता कामातून गेलेलं आहे की जे शरीर तारुण्यामध्ये त्याचे डोळे 200-200 मीटरवरचं पाहायचे, ज्याचा आवाज तार सप्तकामध्ये जायचा तारुण्यामध्ये, तोच आवाज आज म्हातारपणामध्ये खर्जीमध्ये सुद्धा सहज लागत नाही. जे मान उभ्या अशी डोलायची तारुण्यामध्ये, तीच मान म्हातारपणे न विचारता नाही नाही म्हणते, काहीच नको. हो, जे गुडघे म्हातारपण आपलं तारुण्यामध्ये वारी करायचे, तेच गुडघे आता म्हातारपणी घराच्या बाहेर निघून देत नाही. असे गुडघे, असं शरीर सोडून द्यायचं, नवीन शरीर घ्यायचं. मला सांगा, मृत्यू चांगला का वाईट? ज्ञानोबारांच्या शब्दात विचारतो. ज्ञानोबाराय सांगतात, एखाद्या व्यक्तीच्या अंगावरती खराब झालेले कपडे काढून घेतले आणि त्याला चांगले कपडे दिले तर त्याला आनंद वाटेल का दुःख वाटेल? जैसे जीर्ण वस्त्र सांडीजे मग नूतन वेढीजे, तैसे देहांतरा ते स्वीकारेजे चैतन्यनाथे. ज्ञानोबाराय सांगतात, वासांसे जीर्णानी यथा विहाय, जसं नवीन कपडे घालायचे, जुने टाकून द्यायचे, हे माणसाला जसं चांगलं वाटतं, तसं जुना झालेला देह ज्याची आता काही किंमत राहिली नाही, घरामध्ये कोणत्या तरी कोपऱ्यामध्ये पडून राहतोय, तो देह टाकून द्यायचा आणि चांगला शरीर मिळायचं. हे चांगलं का वाईट? चांगलं आहे. म्हणून भगवान शंकर मृत्यू देतात, म्हणजे भगवान शंकर सुखी करतात. शंकर.